नागपूर-जबलपूर राष्ट्रीय महामार्गावरील एका हृदयद्रावक घटनेने संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडलं आहे. एका पतीने आपल्या मृत पत्नीचा देह मदतीविना चक्क बाईकवर बांधून नेला. माणुसकीला काळिंबा फासणाऱ्या या घटनेवर एक नजर टाकूया. नागपूर जिल्ह्याच्या रामटेक तालुक्यातील देवलापारजवळच्या मोरफाटा इथं धक्कादायक घटना घडली. रक्षाबंधन सणासाठी निघालेला अमित आणि ग्यारसी यादव या पतीपत्नीच्या दुचाकीला मागून येणाऱ्या भरधाव ट्रकने जोरदार धडक दिली. या अपघातात ग्यारसी यांचा जागीच मृत्यू झाला. पावसाच्या सरी कोसळत होत्या आणि महामार्गावर वाहनांची वर्दळ सुरू होती. आपल्या डोळ्यासमोर पत्नीचा मृतदेह पाहून अमितच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने मदतीसाठी अनेकांना हात जोडून विनंती केली, पण कोणीही थांबलं नाही. अखेर अमितने एक अविश्वसनीय आणि वेदनादायक निर्णय घेतला. त्याने आपल्या पत्नीचा मृतदेह दुचाकीच्या मागच्या सीटवर बांधला आणि तो कोराडीच्या दिशेने निघाला. माणुसकी मेली की काय, असा प्रश्न विचारणारी ही घटना महामार्गावर पोलिसांनी पाहिली. त्यांनी लगेच अमितचा पाठलाग केला आणि त्याला अडवून मृतदेह ताब्यात घेतला. पोलिसांनी ग्यारसी यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नागपूरच्या मेयो रुग्णालयात पाठविला. कोराडी पोलिसांकडून या घटनेचा तपास आता देवलापार पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. अमित यादववर ओढवलेली ही परिस्थिती खरंच मन सुन्न करणारी आहे. एका अपघाताने होत्याचं नव्हतं झालं आणि मदतीच्या अपेक्षेने पाहिलेल्या प्रत्येक चेहऱ्याने त्याला निराशेच्या खाईत ढकललं. ही घटना पुन्हा एकदा समाजाला प्रश्न विचारते की माणुसकी खरंच हरवली आहे का?